Guys, आपण पाहू शकता इलेक्ट्रिक बाईक आणि इलेक्ट्रिक बाईक घेण्याचं ज्यांचं स्वप्न आहे ते नक्कीच आता साकार करू शकतात. कारण आहे फक्त पन्नास हजार रुपयामध्ये ही इलेक्ट्रिक बाईक आपल्या सर्वांना मिळणार आहे. आणि या गाडीला वापरण्यासाठी कोणत्याही लायसन्सची किंवा हेल्मेटची गरज नाही. मात्र सुरक्षेकरता आपण या गाडीचं इन्शुरन्स आणि आपलं इन्शुरन्स, त्याचबरोबर हेल्मेट सुरक्षेसाठी आपण नक्कीच घालू शकता. मात्र एकदम माफक दरामध्ये ही गाडी आपल्याला अवेलेबल झालेली आहे. आणि गुहागर तालुक्यात शृंगारतळी परिसरामध्ये I K tyres Janawale फाट्यावर जे शॉप आहे त्याच्यासमोर यांचं एक मोठं शोरूम आहे. आणि नक्कीच माझा मित्र शिर्के नक्कीच हा व्यवसाय करत आहे आणि आपल्याला ही गाडी तो उपलब्ध करून देत आहे. मित्रांनो, ज्या मित्राचं माझं शोरूम आहे इलेक्ट्रिक बाईकचं, तो आपल्यासोबत आहे आणि नक्कीच आपण त्याला विचारणार आहोत या बा बाईकबद्दल जेवढी त्याच्याकडे जी माहिती आहे ती आपल्याला नक्कीच तो सांगणार. तर माझ्यासोबत माझा मित्र जो इलेक्ट्रिक बाईकचा व्यवसाय करतो, जय शिर्के आहे. तर जय शिर्के, आपण अनेक इलेक्ट्रिक बाईकचा व्यवसाय करत आहात, मात्र ही काय या गाडीमध्ये खासियत आहे जे आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून तुम्ही माझ्या सर्व मित्रांना सांगाल?
सर्वप्रथम मी आसिमभाई धन्यवाद देतो तुम्हाला. तुम्ही आज इलेक्ट्रिक व्हेकलला प्रोत्साहन देत आहे आणि आपण आज जे प्रोडक्ट आणलेलं आहे मार्केटमध्ये ते अतिशय माफक दरामध्ये आणि सगळ्यांना उपयुक्त असं, ज्याच्यामध्ये कोणत्याही डॉक्युमेंटची गरज नाही आहे. गाडी चालवताना आपल्याला इन्शुरन्सची गरज लागणार नाही आहे, पा लायसन्सची गरज लागणार नाही आहे किंवा पी you see नाही आहे किंवा कोणत्याही डॉक्युमेंटची गरज नाही आहे. नॉन रजिस्टर व्हेकल ही आहे, जे I cat certified आहे, गव्हर्नमेंट ॲप्रूव्ह आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला एकदा चार्जिंगमध्ये साठ किलोमीटरचा ॲव्हरेज, मॅक्झिमम स्पीड हा थर्टी फायचा तुम्हाला मिळून जातो नॉन रजिस्टर व्हेकल असल्यामुळे. ज्यामध्ये तुम्हाला आता ही गाडी डिस्काउंटमध्ये पंचावन्न हजार नऊशे नव्याण्णव प्राईज आहे, परंतु गणपतीच्या फेस्टिवल असल्यामुळे पन्नास हजारला आपण ही गाडी देतोय. कॉलेजच्या युवकांकरता स्पेशली गाडी बनवलेली आहे. ज्यांना कमी वय असल्यामुळं लायसन्स मिळत नाही, त्यांना घरी येण्या जाण्याकरता किंवा दूरवर राहणारे, आडगावमध्ये राहणारे जी मुलं मुली आहेत त्यांना गैरसोय होते याची जायची, वेळेत येणं जाणं होत नाही आहे, त्यांच्याकरता ही आपण स्पेशल मॉडेल आणलेलं आहे. आपल्याकडे अनेक मॉडेल आहेत, परंतु हे मॉडेल स्पेशली कॉलेजची युवक युवक युवतीकडे आणलेलं आहे किंवा लोकल फिरणारे जी लोक आहेत त्यांच्याकरता हे मॉडेल अतिशय उपयुक्त आहे. आणि गाडीचं तुम्ही डिस्प्ले बघू शकता, ह्याच्यामध्ये तुम्हाला स्पीड दाखवला जाईल, ह्याच्यामध्ये बॅटरी किती शिल्लक आहे, किती डाऊन इथे होणार, इथे फुल दाखवणार, हंड्रेड पर्सेंट बॅटरी आता आहे. इथे तुम्हाला स्पीड दाखवणार. ह्याच्यामध्ये एक, दोन आणि तीन, तीन गिअरमध्ये ही गाडी चालणार आहे. आणि तुम्हाला ह्या गा-, ह्या गाडीचा जो लुक आहे समोरून तो तुम्ही बघू शकता, किती सुंदर गाडी दिसते ती. ह्याच्यामध्ये तुम्हाला डी आर एल सुरुवातीला ओपन होतात, डी आर एल. त्यानंतर हेडलाईट आहे इथे खालच्या बाजूला, ज्याच्यामध्ये अप्पर डिप्पर आहे. इंडिकेटर सुद्धा एकदम स्टायलिश आहेत. इंडिकेटर सुद्धा unique unique indicator, stylish indicator तुम्हाला दिलेले आहेत.
युनिक आहे ते एकदम.
आणि गाडी ही सगळ्यांना उपयोगी आणि सगळ्यांना आवडणारी अशी आपण गाडी घेऊन आलेलो आहोत. आणि हे प्रोडक्ट सगळ्यांना आवडणार आहे एवढं शंभर टक्के. परंतु ही सुरुवातीला आता बुकिंग करून तुम्ही गाडी पहिल्यांदा आपल्या नावे करून घ्यावी आणि डिलिव्हरी लवकरात लवकर मिळवावी अशी मी सगळ्यांना विनंती करतो.
तर मित्रांनो, ही आहे इलेक्ट्रिक बाईक जिचा दर आपल्याला जय शिर्केने सांगितलं आहे पंचावन्न हजार पर्यंत आहे. मात्र गणेश फेस्टिवल आहे आणि त्या निमित्ताने तो पन्नास हजारला आपल्याला ही बाईक देतोय. आणि खरोखरच ई बाईक आहे आणि त्यामुळे पेट्रोल तर नक्कीच आपण या गाडीला वापरणार नाही. आणि पेट्रोलचा दर तुम्ही पाहू शकता अतिशय श-, शंभर रुपयाच्या वर गेलेला आहे, महाग झालेला आहे. त्यामुळे नॉट परवडेबल पेट्रोल. त्यामुळे इलेक्ट्रिक बाईक हा एक मोठा पर्याय आहे आपल्या सर्वांना. खरोखरच नक्कीच जे माझ्या व्यवसायावर मात्र याचा नक्कीच परिणाम होणार आहे, कारण इलेक्ट्रिक बाईक मार्केटमध्ये आल्यामुळे आमचा ऑटोमोबाईल लाईनला थोडासा फरक पडतोय. मात्र काही फरक नाही, कारण प्रदूषणावर नियंत्रण येणार आहे. पेट्रोलचे जे महाग झालेले दर आहे ते थोडेसे, अ, कुठेतरी लोकांना परवडत नाही आणि जनजीवन, अ, जगताना प्रत्येकाला त्याचा त्रास होत आहे. त्यामुळे इलेक्ट्रिक बाईक हा एक चांगला पर्याय आहे आणि प्रत्येकाने याची निवड करावी. त्या निमित्तानं नक्कीच जय माझ्याबरोबर आलाय. जयकडे अजून थोडीशी आपण माहिती घेणार आहोत.
तर गाईज.
मी सुद्धा या ई बाईकच्या माध्यमातून एक राईड घेत आहे आणि खरोखरच आनंद होत आहे ई बाईक चालवताना. अ, अतिशय म्हणजे एकदम स्मूथ ड्राईव्ह म्हणता येईल, कारण आवाज तर अजिबात या गाडीला नाही, प्रदूषण नाही आणि खरोखरच मजा येते. तर मी चाललेलो आहे चिखलीच्या दिशेने आणि स्पीड सुद्धा पाहू शकता, अ, अतिशय वेगवान पद्धतीने जाते. तीन, तीन स्पीड आहे त्याला, वन टू थ्री असं बटन दिलेलं आहे ते आणि आपण त्या पद्धतीने याला स्पीड परिधान करू शकतो. खरोखरच चांगली एक गाडी आहे. तर गाईज, आता आम्ही ड्राईव्ह करून टेस्ट ड्राईव्ह घेऊन आलेलो आहे जय शिर्केकडे. खरोखरच आनंद घेतलेला आहे गाडीचा. जय, एकदम बेस्ट गाडी आहे, मजा आली. स्पीड पण खूप आहे या गाडीला आणि खरोखर परवडणारी गाडी आहे. एक गाडी घेतली पाहिजे. आमच्याबरोबर शांताई हॉटेलचे मॅनेजर सुद्धा आहेत आणि <laughs> इलेक्ट्रिक बाईक घ्या तुम्ही,
ते वापरतात ऑलरेडी, ते वापरतात.
आम्ही ऑलरेडी वापरतो आहे.
तुम्ही वापरताय, काय feedback द्याल?
हो, नाही, खूप खूप चांगली गाडी आहे आणि तुम्ही.
चांगल्या आहेत गाड्या?
त्या प्रकारे ई बाईक वापरण्यात कोणताही त्रास नाही आणि फायदेशीर बाब आहे. तर हे दालन यांचं जे आहे ते शृंगारतळी गावामध्ये जानवळे फाटा आहे, तिथं आमचा I K tyre shoppe आहे. त्या शॉपीच्या समोरच त्यांचं इलेक्ट्रिक बाईक आहे चं शोरूम आहे आणि तिथं अनेक अजून व्हरायटीमध्ये भरपूर ई बाईक आहेत. तर ई बाईकमध्ये ज्यांना ज्यांना आवड असेल आणि ज्यांना घ्यावीशी वाटत असेल त्यांनी नक्कीच घ्या. आणि नक्कीच ई बाईकचं सुद्धा जे काही छोटं मोठं काम असेल ते त्यांच्या शॉपीमध्ये तर होतंच, त्याच पद्धतीने आमच्यासुद्धा शॉपीमध्ये जय शिर्के स्पेअर अवेलेबल करून आमच्याकडनं सुद्धा ते काम तुम्हाला पूर्ण करून देतीलच. नक्की ई बाईकचा विचार करा आणि येणाऱ्या नवीन नवीन जे व्हेरियंट आहेत त्यांचे नवीन नवीन गाड्या आहेत त्यामध्ये तुम्ही एखादी गाडी घेऊन नक्कीच त्याचा वापर करून त्यांना सेवा करण्याची संधी आपल्या या गुहागरच्या आणि कोकणी सुपुत्राला आवर्जून द्या, अशी मी कोकणी आसिमच्या माध्यमातून तुम्हाला विनंती करतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.